नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फक्त एकाच आयताकृती कापडापासून खूप सुंदर अशी बॅग डिझाईन. ही तुम्ही तुमच्या मम्मीसाठी बनवून देऊ शकता किंवा तुमच्या नातेवाईकांमध्ये पण गिफ्ट म्हणून देऊ शकता किंवा बनवून विक्री पण करू शकता. अशा पद्धतीची आहे आणि अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे. आणि ही बी खास माझ्या मम्मीसाठीच बनवत आहे. तिला खूप आवडते अशा बॅगी, ती पर्सनली खूप वापरते आणि युजफुल असतात खरं तर सगळ्यांसाठीच. तर तुम्ही पण नक्की ट्राय करू शकता. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुम्हाला ही जर बॅग माझ्याकडून खरेदी करायची असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती डायरेक्ट मेसेज करा. माझी इन्स्टाची ID पण तुम्हाला स्क्रीनवरती मेन्शन करत आहे, वर्षा फॅशन 2024, त्यावरती तुम्ही डायरेक्ट मेसेज करा, स्क्रीनशॉट टाका आणि अशा पद्धतीची बॅग पाहिजे म्हणून सांगा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर आजच्या व्हिडिओसाठी बघा मैत्रिणींनो, मी त्या अस्तरसाठी कपडा टाकून घेतलेला आहे. मध्यभागी राईस बॅग कट केली आहे. आता राईस बॅग लांबी सांगते. तर बघा 32.5 इंच याची लांबी घेतलेली आहे आणि रुंदी घेतलेली आहे 17 इंच. 17 ते 17.5 इंच तुम्ही घेऊ शकता. तर 17 बाय 32.5 इंचाची ही आयताकृती गोणी आहे, त्यावरतून आपल्याला मेन फॅब्रिक ठेवून घ्यायचं आहे. आणि मेन फॅब्रिक आणि अस्तर बघा, जी राईस बॅग असते ना मध्यभागी ठेवलेली, त्यापेक्षा आपल्याला एक एक इंच वाढवच घ्यायचं असतं. आता ठिकठिकाणी मी अगोदर आहे ना टाचणी लावून घेते, म्हणजे आपल्याला क्विल्ट करायला सोपं जाईल आणि तीनही फॅब्रिक मशीनवरती इकडे तिकडे सरकणार नाही. ठीक आहे. आणि या पद्धतीने मी इथे 5 नंबरची शिलाई आहे ती देऊन घेत आहे. क्विल्टिंग करताना शक्यतो मी 5 नंबरची शिलाई आहे ती देत असते, कारण की आपल्याला खूप दाट क्विल्टिंग करायची असते त्यामुळे. ठीक आहे. आणि मध्ये मध्ये येणारी टाचणी पण आपल्याला काढून घ्यायची आहे. तर अशाच पद्धतीने मी सर्व क्विल्ट करून घेते आणि एक्स्ट्राचं फॅब्रिक पण कट करते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो, गोणीपेक्षा एक्स्ट्राचं जेवढं अस्तर आणि मेन फॅब्रिक होतं तेवढं मी कट करून घेतलं क्विल्ट केल्याच्या नंतर. आता परत एकदा याचं तुम्हाला माप दाखवते, कारण की क्विल्टिंग केल्यावर थोडंफार मापामध्ये चेंजेस होऊ शकतं. तर बघा 17 इंच याची रुंदी आहे आणि लांबी आहे 32.5 इंच, म्हणजे जेवढी घेतली होती तेवढीच आहे. आता लांबीनुसार आपल्याला या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. तर बघा जिकडनं 32.5 इंच होतं त्या साईडने मी फोल्ड केला. ओपन बाजू आहे तिथे 2 टाचण्या लावून घेते, कारण की कटिंग करताना ते इकडे तिकडे सरकू शकतं त्यामुळे. आता फोल्ड बाजूच्या बाजूने आपल्याला इथे 2.5 इंचावरती एक मार्क करून घ्यायचं आहे. तसं तर मी तुम्हाला स्क्रीनवरती मापं दिलेले आहेत. आणि कडेपासून 3 इंच, तर कडेपासून 3 इंच का तर अर्धा इंच ते शिलाईमध्ये जाणार आहे ना त्यामुळे. ठीक आहे. तर इकडनं पण फोल्ड बाजूच्या बाजूने 2.5 इंच, कडेपासून 3 इंच अशा पद्धतीने मार्किंग केली आणि हा बॉटमचा बेस आहे तो आपण कट करून घेतलेला आहे या पद्धतीने. आणि वरती लावलेली टाचणी काढून टाकायची आणि ओपन केल्याच्या नंतर बघा तो या पद्धतीने दिसतोय.
आता त्यानंतर कोणत्याही एका साईडने आपल्याला वरतून खाली 2 इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे. तर इथे आपल्याला झीप अटॅच करायची, तर बरोबर मी इथे 2 इंचावरती मार्क करत आहे. एक लाईन पण ड्रॉ करून घेऊ, म्हणजे कटिंग करताना पण इकडे तिकडे सरकू नये यासाठी. ठीक आहे. आणि इथे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर 17 इंच लांबीची आपल्याला इथे झीप घ्यायची, पण मी थोडी वाढव घेतली, कारण की रनर वावायचं बाकी असलं की झीप थोडीशी वाढव घ्यावी लागते, म्हणजे रनर वावताना ते कट करतो ना आपण मागे पुढे पार्ट, त्यासाठी. तर या पद्धतीने झीप स्टिच केली. आता यावरती आपल्याला दाब टीप पण देऊन घ्यायची आहे. तर माझी ना मशीनची म्हणजे बॉबिनची टीप थोडीशी साखळी मारत होती, म्हणून मी डबल देऊन घेतली टीप आणि परत यावरती दाब टीप देऊन घेत आहे. ठीक आहे. आणि इकडनं पण परत डबल दाब टीप देऊन घेत आहे, कारण की तो कपडा थोडासा वरती राहिल्यासारखा वाटतो त्यामुळे. आता वरती जो 2 इंच कट केलेला पार्ट होता ना, तो पण आपण झिपच्या दुसऱ्या साईडने स्टिच करून घेऊ आणि इकडनं पण दाबटीप देऊन घेऊया. आता या पॉकेटला आपण अस्तर लगेच नाही लावणार, ते आपण वरची झिप जेव्हा अटॅच करू ना त्याच वेळेस सोबतच लावून घेणार आहोत. ठीक आहे. आता अगोदर आपण आतल्या साईडचं पॉकेट आहे ते रेडी करू आणि याच्यामध्ये मी रनर पण लगेच वाहून घेते. तर झीप मी 5 नंबरची घेतली होती, रनर पण आपल्याला 5 नंबरचंच घ्यायचं असतं. आता रनर वाहून घेतलं, एक्स्ट्राची झीप कट केली. आता इकडचं पॉकेट, त्यानंतर आतल्या पॉकेटसाठी बघा मी इथे डबल साडीचा कपडा घेतलेला आहे. तर रुंदी याची 10 इंच आहे आणि लांबी आहे 12 इंच. ठीक आहे. आता जिकडनं 12 इंच आहे ना तिकडनं आपल्याला इथे झीप अटॅच करायची, पण झीप मी 10 इंचाची घेतलेली, कारण की एक एक इंच दोन्ही साईडने आपल्याला अशी कापडाने ती फिनिश करून घ्यायची आहे. तर हे जे कापड आहे ना ते विदाऊट मेजरमेंटचं घेतलेलं आहे मी, तरी तुम्ही 2 बाय 4 इंचाचं घ्या, कारण की मी डबल फोल्ड घेतलं आहे ना त्यासाठी. आणि या पद्धतीने आपल्याला ते झिपच्या कडेने स्टिच करायचं आहे. एक्स्ट्राचा जेवढा कपडा असेल तो कट करून घेऊ. दुसऱ्या साईडने पण मी सेम याच पद्धतीने स्टिच करून घेतलेला आहे. एक्स्ट्राचं कट केलं आणि त्यानंतर बघा जिकडनं फोल्ड भाग होता ना आपला कापडाचा, त्याच बाजूने झिपची राईट साईड कापडाच्या बाजूने ठेवून घेतली, रॉंग साईड वरतून आहे झिपची, आणि यावरती परत दाबटीप देऊन घेत आहोत. ठीक आहे. आणि आता तीनही बाजूने आपल्याला हे फोल्ड करून घ्यायचं आहे. अगोदर दोन्ही कडा आहेत ते आपण समोरासमोरील फोल्ड करून घेऊ आणि मग बॉटमची साईड डबल फोल्ड करून स्टिच करून घेऊया या पद्धतीने. ठीक आहे. आता हे पॉकेट लावायचं कसं ते सांगते. आता जिकडनं आपलं हे जे आतली साईड आहे ना, तर बघा बॉटमचा जो बेस आहे तिथून 2 बोटं वर आणि कडेकडेने 4-4 बोटं सुटेल आणि वरतून पण 4 बोटं सुटेल, अशा पद्धतीने आपल्याला हे पॉकेट लावून घ्यायचं आहे. तर झीप कशी स्टिच करायची ते सांगते. बघा मार्किंग केली आणि झीप अशी म्हणजे रॉंग साईडला टर्न केली, राईट साईड झीपची ज्या बाजूने आहे ते म्हणजे तुम्ही बघून घ्या. आता मला सांगण्यापेक्षा तुम्हाला व्हिडिओत अगदी डिटेल दाखवत आहे. या पद्धतीने ठेवली आणि परत आता हा कपडा परत आपण टर्न करून घेतला आणि अशा पद्धतीने आपण ही झीपची बाजू अगोदर स्टिच केली. आता राहिलेल्या तिन्ही बाजू पण स्टिच करून घेऊया आणि अशा पद्धतीने आपण हे आतील पॉकेट आहे ते अगदी प्रॉपर आणि फिनिशिंग सहित स्टिच करून घेतलेलं आहे. ठीक आहे.
आणि बघा यामध्ये तुम्ही तुमचा अँड्रॉइड मोबाईल पण आरामात ठेवू शकता. बघा तुम्हाला मी मोबाईल पण ठेवून दाखवते, आडवा उभा कसाही ठेवू शकता. त्याचबरोबर तुम्ही कॅश ठेवू शकता, कारण की भरपूर मोठं हे पॉकेट तयार झालं आहे. त्यानंतर मैत्रिणींनो बेल्टसाठी बघा मी इथे ना राईस बॅग कट करून घेतलेली आहे. तर याची लांबी मी घेतलेली आहे 22.5 इंच, तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि रुंदी 1 इंच आहे आणि हा जो कपडा आहे त्याची 3.5 इंच रुंदी आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला हा जो बेल्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. तर दोनही बेल्ट मी स्टिच करून घेते आणि मग दाखवते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो हे दोनही बेल्ट आहेत ते मी स्टिच करून घेतलेले आहेत. बघा यावरती टीप मारून घेतलेली आहे. आता यानंतर हे लावायचे कसे ते सांगते. आता बघा ह्या पार्टचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे. तर मी इथे अशा पद्धतीने फोल्ड केला, एक कट देऊन घेतला म्हणजे सेंटर मिळाला. दुसऱ्या साईडने पण बघा जिकडनं 17 इंच होती त्या बाजूचा सेंटर काढला. आता सेंटरपासून आपल्याला 2 इंच इकडे आणि 2 इंच तिकडे अशी ही मार्किंग करून घ्यायची आहे बेल्टची. बघा एकदम जवळून पण दाखवत आहे. आणि त्यापुढेच आपल्याला हा बेल्टला टाचणी लावून घ्यायची आहे अगोदर आणि मग स्टिच करायचं आहे. जसं इकडनं मी सेंटरपासून 2 इंचावरती बेल्टला टाचणी लावली, सेम त्याच पद्धतीने समोरच्या साईडने पण लावून घेते आणि ही बेल्ट आपण लगेचच स्टिच पण करून घेऊया. ठीक आहे, तर समोरच्या साईडने पण लावून घेतलं आणि या पद्धतीने आपण हा बेल्ट आहे तो स्टिच करून घेतला आहे आणि टाचणी काढून घेतली. इकडचा पण बेल्ट मी सेम याच पद्धतीने स्टिच करून घेतला आहे. ठीक आहे, त्यानंतर मैत्रिणींनो आपल्याला इथं ह्याच रुंदीच्या साईज एवढीच झीप घ्यायची, पण थोडी थोडी दोन्ही साईडने वाढव घ्यायची, कारण की आपल्याला इकडनं दोन्ही याच्यामध्ये ना रनर वाहून घ्यायचं आहे. त्यासाठी मी दोन्ही साईडने थोडी थोडी वाढव झीप आहे ती घेतलेली आहे बघा रनर वाहण्यासाठी, कारण की याच्यामध्ये मी 2 रनर वाहणार आहे. तर बघा ही 17 इंचची आपली बाजू आहे ना, तर झीप मी इथे घेतलेली आहे 19 इंच. तसं तर मी तुम्हाला स्क्रीनवरती पण दाखवलं होतं, प्लस इंच टेपने पण मोजून दाखवलं. आता राईट साईड बघा, म्हणजे जसं बेल्ट स्टिच केला त्यावरतीच आपल्याला ही झीप आहे ती ठेवून घ्यायची आहे. दोन्ही कडेला 1-1 इंच वाढव झीप घेतलेली आहे, ते पण तशीच ठेवून घ्यायची स्टिच करताना. ठीक आहे, आणि यावरती आपल्याला दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. आणि दाबटीप देताना बेल्ट आपला वरती येणार आहे आणि बेल्टवरती पण आपली दाबटीप येणार आहे, म्हणजे खूप मजबूत आपले बेल्ट तयार होते. तुम्ही कस्टमरसाठी शिवत असू द्या किंवा स्वतःसाठी, पण बेल्टवरती शक्य तितक्या दाट टिपा द्या, कारण की बेल्ट जास्त टिकला पाहिजे. आणि परत या झीपवरती मी नंतर दाबटीप पण देऊन घेणार आहे. आता त्यानंतर इकडच्या साईडने पण आपल्याला ही झीप आहे ती स्टिच करायची. तर ह्या बाजूने आपल्याला झीप स्टिच करताना जे पॉकेट होतं ना वरचं, त्याला अस्तर पण आपल्याला सोबतच लावून घ्यायचं आहे. आणि अस्तरची लांबी रुंदी तुम्ही बघायचं, बॉटमचा बेस जिथपर्यंत कट केला ना तिथून वरतीच आपल्याला अस्तर लावून घ्यायचं आहे. तर मी इथे अगोदर सेंटरला सेंटर मॅच करून घेतला. तर बघा सेंटरला मी इथे एक टाचणी लावून घेतली. आता त्यानंतर आपण या झीपवरती लगेचच अस्तर पण ठेवून घेऊ. आणि अस्तर ठेवताना लक्षात ठेवा, झिपच्या वरतीच मी अस्तर ठेवलेलं आहे, न की झिपच्या रॉंग साईडनी, ते बघून घ्या, कारण की पलटी मारल्याच्या नंतर ते आपलं जिकडनं पॉकेट आहे ना तिकडनं ते जाणार आहे, कारण की दाबटीप द्यायची असते आपल्याला त्यामुळे.
तर बघा, या पद्धतीने आपण हे अस्तर स्टिच केलं आणि तुम्हाला दाखवते आता. हे पलटी मारल्याच्या नंतर बघा, ते जिकडनं पॉकेट आहे ना त्या साईडने जाणार आहे टर्न केल्याच्या नंतर. आता ही झीप ओपन केली आणि इकडनं आपण दाबटीप पण देऊन घेऊ, म्हणजे आपली झीप पण फिनिशिंग सहित स्टिच होते आणि पॉकेटला अस्तर पण सोबतच लागल्या जातं. ठीक आहे, म्हणून आपण हे अस्तर नंतर लावलं होतं ह्या वरच्या पॉकेटला. आता यावरती पण आपण दाबटीप देऊन घेऊ आणि बेल्टवरती पण इथे पण आपण खूप साऱ्या जास्तीच्या टिपा आहेत त्या देऊन घेत आहोत, जेणेकरून बेल्ट आपला मजबूत राहावा त्यासाठी. आणि त्यानंतर हे राहिलेले जे अस्तर आहे ना त्याच्या तीनही बाजू आहेत ते आपल्याला ॲज it is stitch करून घ्यायचे आहे. फक्त बॉटमच्या साईडनेच थोडंसं फोल्ड करून घ्यायचं आहे अर्धा इंच. अगोदर दोन्ही कडेकडेनं मी हे अस्तर आहे ते स्टिच करून घेतलं आणि मग बॉटमची साईड स्टिच करून घेऊया. अगदी स्टेप बाय स्टेप दाखवत असते मैत्रिणींनो मी तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग, त्यामुळे व्हिडिओ मोठा होतो, पण मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवत असते म्हणजे तुम्हालाही कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही शिवताना. त्यानंतर आता मी याच्यामध्ये दोन रनर आहे ते वळून घेते, एक या साईडने आणि एक त्या साईडने. ठीक आहे, तर रनर वळून घेतल्यावर दाखवते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी एक या साईडने आणि एक या साईडने दोन रनर आहेत ते वळून घेतलेले आहे. आता एक्स्ट्राची झीप आपण कट करूया आणि ही जी बॅग आहे ती रॉंग साईडला टर्न करून घेऊ. ठीक आहे, या पद्धतीने. आणि गोणीमुळे पण खूप कडकपणा येतो आणि त्याचबरोबर मी इथे कपडा पण वेल्वेटचा वापरलेला आहे, त्यामुळे अजूनच टिकाऊपणा आलेला आहे. आता बघा, दोन्ही कडा आहेत त्या आपल्याला अगोदर स्टिच करून घ्यायच्या आहेत आणि इथे ना स्टार्टिंगला आणि एंडिंगला लॉकच्या टिपा देऊन घ्यायच्या, म्हणजे बॅगला फिनिशिंग पण छान येते आणि जास्त दिवस टिकते. आता तुम्हाला जर पायपिंग करायची असेल तर करू शकता, पण डबल टिपा शक्य तितक्या देत चला, कारण की डबल टिपा दिल्यामुळे बॅगला मजबूती येते आणि टिकाऊपणा पण तिचा वाढतो. त्यामुळे मी म्हणजे घरगुती शिवत असू द्या किंवा कस्टमरच्या मी डबल टिबल टिपा देत असते, म्हणजे बॅगला जास्त टिकाऊपणा येतो त्यासाठी. ठीक आहे, दोन्ही कडा स्टिच करून घेतल्या, एक्स्ट्राचं फॅब्रिक होतं ते पण कट केलं. आता त्यानंतर बॉटमची जे बेस आहे ना तो पण आपल्याला अशा पद्धतीने पकडून दोनही बेसवरती स्टिच करून घ्यायची. तर इथे मी तुम्हाला एक बेस आहे तो स्टिच करून दाखवते आणि याच पद्धतीने आपण दुसरा पण स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, या पद्धतीने. तर बघा, दुसरा पण बॉटमचा बेस मी स्टिच करून घेतला. फायनली आपली बॅग शिवून रेडी झालेली आहे. आता यानंतर आपल्याला ही झीप ओपन करायची आणि ही बॅग राईट साईडला टर्न करून घ्यायची आहे. व्यवस्थित त्याचे जे कॉर्नर आहेत ना ते बाहेर काढून घ्यायचे. आणि बघा, अगदी विकतच्यापेक्षाही जास्त दिवस टिकणारी, विकतच्या तरी लेदरच्या बॅग एवढ्या टिकत नाही आणि त्यांचा टिकाऊपणा पण एवढा नसतो, पण आपण ज्या हाताने बनवतो ना, एक एक बॅग कस्टमाइज करतो, त्याला टिपा पण आपण जास्तीच्या मारतो आणि खूप दिवस वर्षानुवर्ष टिकतात अशा बॅगी. माप किती राहिलं ते सांगते. तर बघा, 16 इंच याची लांबी आहे आणि उंची आहे 13 इंच, 13 बाय 16 इंच आहे. आणि बॉटमचा बेस पण खूप ठीक असा बॉटमचा बेस आपल्या इथे तयार झालेला आहे.
आणि 6 इंचाचा बॉटमचा बेस आहे. ठीक आहे, 6, 13 आणि 16 या पद्धतीची आपली खूप सुंदर अशी साईड शोल्डर बॅग आहे ती बनून तयार झाली. त्याचबरोबर इथे पण आपण आतमध्ये पण एक पॉकेट दिले आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही तुमचा मोबाईल ठेवू शकता, काही कॅश वगैरे पण ठेवू शकता. एवढ्या मोठ्या साईजचा आपला हा कप्पा आहे. ठीक आहे, त्याचबरोबर तुम्हाला ही माझ्याकडून बनवून घ्यायची असेल तर जसं की मी तुम्हाला स्टार्टिंगला इंट्रोला सांगितल्याप्रमाणे तुम्ही मला इंस्टाग्रामवरती डायरेक्ट मेसेज करा. वर्षा फॅशन 2024 माझी इन्स्टाची ID आहे, मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण देऊन ठेवते.
ती शोल्डरला कॅरी केल्याच्या नंतर अशा पद्धतीने दिसणार आहे. म्हणजे मी जे 22.5 ते 23 इंचाचा बेल्ट घेतला होता तो इनफ आहे. तुम्ही अजून वाढव पण घेऊ शकता, 24 इंच, 25 इंच पण, पण एवढा पण भरपूर होतो. तर नक्कीच मैत्रिणींनो, तुम्हाला आपली आजची ही आयडिया आहे ती आवडली असेल, व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर जाता जाता एक छोटंसं लाईक करा आणि तुमची कमेंट पण आवर्जून करा. तर वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. Bye bye.